मी मांडवा परिसरामध्ये आहे. आपण माझ्या मागे पाहताय ते मांडवा ते मुंबई ही जलवाहतूक जी आहे ती हवामान बिघडल्या कारणास्तव बंद करण्यात आली होती. मात्र एकंदरीत आपण जर पाहिलं तर आता हवामान पुनश्च पूर्वपदावर आल्या कारणास्तव मुंबई ते मांडवा ही जलवाहतूक जी आहे ती पुनश्च सुरू करण्यात आलेली आहे. हवामान बिघडल्या कारणास्तव समुद्रामध्ये जो आपण पाहिलं तर 3 नंबरचा लाल बावटा जो आहे तो फडकवण्यात आला होता आणि त्याच कारणास्तव एकंदरीत समुद्र खवळलेलं होतं आणि उंच उंच लाटा ज्या आहेत समुद्रामध्ये निर्माण होण्याची दाट शक्यता तिथे हवामान खात्याने व्यक्त केली होती. आणि त्यानंतर मांडवा ते अलिबाग ही जलवाहतूक जी आहे ती बंद करण्यात आली होती. मात्र आता जलवाहतूक आहे पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीत याचमुळे आता अलिबाग ते मांडवा असा प्रवास करणाऱ्यांचा प्रवास जो आहे तो पुन्हा जलवाहतूक मार्गाने सुरळीत होणार आहे. राज वैशंपायन, TV9 Marathi, Mandwa, Alibag.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.